मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे तिथे उभा असते आणि ती सत्या आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या बाहेर जायला निघतात आणि त्या मम्मी साहेब मंजूवर खूप चिडलेले असतात आणि म्हणतात, काय गं नियबलट, तुला किती वेळ सांगितलं, तुला लयच खाकीचा माज आहे का काय, आणि काय गं आमच्या वाटात अडवशील का, अजिबात तू खाकी घातली म्हणून तू काही करशील का, असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात, मंजू म्हणते की मी तुम्हाला सांगितलं बाहेर जायचं नाही, तर मम्मी साहेब म्हणतात काय करती बघते मी. आणि तेवढ्यात ते मम्मी साहेब गाडी बोलवून घेतात आणि गाडी येते आणि त्या गाडीत बसतात आणि मम्मी साहेब जातात निघून. तर आता मंजू पुढून येते आणि ते गेट वगैरे हे लावते, ते फाटक वगैरे, आणि म्हणते की ह्याच्या बाहेर जाऊन दाखवा तुम्ही, मग सांगते तुम्हाला, जाऊन तर पहा तुम्ही, याच्या अजिबात बाहेर जायचं नाही तुम्ही, असं म्हणते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की तुझं एवढं हे चाललं आहे का, का जायचं नाही आम्ही याच्या बाहेर, आम्ही जाणारच आहे, असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की जातो आम्ही. तर लगेच आता ते जायला लागतात. तर आता मम्मी साहेब गाडीतून वर येतात आणि म्हणतात की काय गं, हां आम्हाला इथं अडवशील का तू, इथं अडवू शकत नाही तू आम्हाला, आणि का अडवतेस आम्हाला, आम्हाला जाऊ दे चल म्हणते ना. तर मंजू म्हणते की नाही नाही. तर आता इकडं जो सत्या आहे तो एक हवालदाराला म्हणतो की, हवालदार म्हणतो की सत्या आता कुठं चाललाय तुम्ही, सत्या म्हणतो की बाहेर जायचं होतं मला, थोडंसं काम आहे. तर आता लगेच तो हवालदार असं म्हटल्यावरती सत्या म्हणतो की तुम्हाला असं हवालदार म्हणतात की तुम्ही बाहेर नाही जाऊ शकत, का बाहेर नाही जाऊ देऊ शकत आम्ही तुम्हाला, असं करूच शकत नाही, कारण की आम्हाला वरून ऑर्डर आली आहे तशी. तर आता लगेच ते म्हणतात की वरून अशी ऑर्डर येईल का, काही पण सांगू नको उगाच तू. तर आता लगेच ते म्हणतात की हो सत्या. तर सत्या म्हणतो की अरे नाही आहे माझ्या जीवाला धोका, मला कोणीच काही करू शकत नाही आहे, तू काळजी करू नकोस ना, असं म्हणतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की जाणार आहे मी बाहेर, आणि तो जायला निघतो. तेवढं ते एक हवालदार मंजूकडे पळत येतो आणि म्हणतो की मॅडम मॅडम तुम्हाला माहिती काय झालं, अहो ते सत्यदादा नाही का ते बाहेर जायचा प्रयत्न करतायत. तर मंजू म्हणते की सत्याकडं सत्य जायचा प्रयत्न करतोय, कालच मी चल तिकडे. आणि मंजू सत्याकडे पळत येते आणि म्हणते की सत्या काय करतोयस तू, कुठं जायचं आहे तुला. तर सत्या म्हणतो की अहो वाघमारे मला बाहेर जायचं आहे, मला काम होतं थोडंसं अर्जंट. तर आता लगेच ते म्हणतात की नाही नाही, मी मम्मी साहेबांना पण आता बाहेर जाऊन नाही दिलेलं, त्यामुळे तुला पण बाहेर नाही जाऊन देऊ शकत, कारण की तुझ्या जीवाला धोका आहे, तू जर बाहेर गेला आणि काही झालं तर त्याला कोण जबाबदार असेल, त्यामुळे मी तुला बाहेर नाही जाऊन देणार, त्यामुळे तू बाहेर जायचंच नाही, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की का बाहेर तर जाणारच आहे मी, अरे मला महत्त्वाचं काम आहे, असं म्हणतात. तर आता लगेच सत्या जायला लागतो. तर मंजू सत्याचा हात पकडते आणि म्हणते की काय रे सत्या, तू कुठं जाणार आहेस तू, हां इथून जाणार आहेस का, अजिबात जायचं नाही सत्या, मी तुला धमकी समज नाही तर काही समज, हे बघ सत्या मी दाखवीत नाही म्हणजे माझं प्रेम नाही असं नाही आहे, माझा जीव गुंततो तुझ्यामध्ये सत्या, मला तुझी काळजी नाही असं वाटत का तुला, मला तुझी काळजी आहे सत्या ना, त्यामुळेच मी तुला सांगते आहे इथून बाहेर जाऊ नकोस, इथून जर बाहेर गेलास ना तर बघ तू अजिबात इथून बाहेर निघू नकोस, असं मंजू सत्याला म्हणते. तर सत्या म्हणतो की वाघमारे जाऊ द्या मला. तर आता मंजू म्हणते की सत्या अरे खरंच माझा तुझ्यात खूप जीव आहे, असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागामध्ये नेमकं काय घडणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.